नमस्कार मंडळी, तुम्ही ग्रामीण भागामध्ये जर घरकुल बांधत असेल किंवा घर बांधायचं असेल आणि तुमच्याकडे जमीन नसेल आणि तुम्हाला ती विकत घेऊन बांधायची असेल तर यासाठी उपविभागीय आयुक्त यांच्याकडे असे अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. ती म्हणजे आता एक गुंठ्यासाठी तुम्ही जमिनी खत खरे खरेदी करण्यासाठी जिल्हा अधिकारी यांची परवानगी घेऊ शकतात. त्यांना यांचे सर्व अधिकार या अधिसूचनेमध्ये जारी करण्यात आलेले आहे. घरकुल बांधण्यासाठी जमिनीचे खरेदी खत नोंदणीसाठी परवानगी देण्याचे अधिकार उप विभागीय अधिकारी यांना प्रदान करण्यात आलेले आहेत. maharashtra धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिसूचना प्रसिद्ध झाली आहे. या अधिसूचनेत ग्रामीण घरकुल बांधण्यासाठी लाभार्थ्यांना कमाल आणि किमान पाचशे चौरस फुटापर्यंत हस्तांतरण करण्यासाठी जिल्हाधिकारी यासाठी मंजुरी देणार आहेत. त्यामुळे उपविभागीय अधिकारी वसमत यांनी घरकुलासाठी एक आर जमिनी खरेदी करण्यासाठी अर्जदार विभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात तगादा करीत असल्यामुळे शासन अधिसूचना चौदा जुलै दोन हजार तेवीसमधील जिल्हाधिकारी यांना असलेले सर्व अधिकार उपविभागीय अधिकारी यांना प्रदान करण्याची विनंती केली आहे. महसूल व वन विभागाकडील अधिसूचना चौदा जुलै दोन हजार तेवीस दोन घ ख अनुसार जिल्हाधिकारी यांचे अधिकार हिंगोली जिल्ह्यातील सर्व हिंगोली सर्व जिल्ह्यासह सर्व जिल्ह्यात उपविभागीय जिल्हाधिकारी या अधिसूचनेतील तरतुदी आणि नियमात विहित केलेल्या शर्तीचे अधि अधीन राहून वर्ग करीत असल्याचे निर्देश वर्ग करीत असल्याचे आदेश जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेले आहे. तसेच तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी काढलेल्या अध्यान्वय आदेशान्वये हे दे अधिकार यांना सुपूर्द करण्यात आले. त्यामुळे तुमचं आता पाचशे चौरस फुटापर्यंत घर बांधण्यासाठी जमीन उपविभागीय आयुक्त हेच तुम्हाला आता मंजुरी देणार आहेत. म्हणजे तुम्हाला तुकडा एक गुंठ्यासाठी तुम्हाला यासाठी मंजुरी मिळणार आहे. यासाठीचा मार्ग मोकळा झालेला.